पवार गटाचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. एनडीटीव्ही मराठीशी बोलताना गोकुळ झिरवाळ यांनी शिक्कामोर्तब केलं. दिंडोरी तालुक्यातील Ahivantwadi गटामधून त्यांनी तयारी सुरू करत असल्याचं सांगितलेलं आहे आणि मतदारांच्या भेटीगाठी घेण्यास देखील त्यांनी सुरुवात केली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये थेट दिंडो दिंडोरी मतदारसंघातून शरद पवार गटाकडून त्यांनी जोर लावला होता, मात्र ऐनवेळी माघार घेत वडील नरहरी झिरवाळ यांचं त्यांनी काम केलं होतं. दरम्यान जनतेमध्ये गोकुळनं स्वतःचं नाव तयार केलं असेल तर वडील म्हणून त्याच्या पाठीशी आशीर्वाद आहेतच असं नरहरी झिरवाळ म्हणाले.
का दिवाळीचं त्यांना
नाही, काय झालं, माग विधानसभा त्याने इच्छा प्रकट केली होती, हे खरं आहे. कार्यकर्त्यांनी त्याला सांगितलं होतं, पण मी तसा काय अजून एवढा म्हातारा झालो नाही, म्हणून मग मी त्याला सांगितलं की बाबा पुढं काही तू करत राहा, बापाच्या जीवावरच निवळ आमदार व्हायचं स्वप्न पाहत असशील तर कमीत कमी पाच पन्नास टक्के तरी स्वतःच तू तयार कर जनतेत. आणि जर त्याने आता तयार केलेलं असेल, जनतेची मर्जी असेल तर त्याने उमेदवारी करावी, जनतेला जाऊन अजूनही विश्वासात घ्यावं, मी काय करावं असं विचारावं, पक्षाचे इतरही जे काही सिनियर लोक आहेत त्यांना त्याने विचारावं, मी थोडासा विचारेल का बाबा कुठं काय करायचं, आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा, माझं काही म्हणणं नाही.
गेल्या
आपण विचारल्याप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, त्या निवडणुकीसाठी इच्छुक तर आहेच. जनतेचा पण त्या पद्धतीने जर जनतेने ठरवलं, जनता जनार्दन आहे, त्यांनी ठरवलं तर नक्कीच लढण्याची इच्छा आहेच.
बरं, पण मग पुढे कसं, म्हणजे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडूनच आहात की काय? आता वडील म्हटले की माझे आशीर्वाद आहे, पक्ष जो काही निर्णय घेईल तो आम्ही करू.
मी तर राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या मार्फत करायलाच इच्छुक आहे. तसं मी चाचपणी पण केली आहे, त्या पद्धतीने पुढे जातोय. लोकांचा सहभाग पण मोठ्या प्रमाणात आहे, लोकांची मागणी पण त्या पद्धतीने येते आहे. जनतेने ठरवले तर नक्कीच आपण ते ठरवतील ती दिशा असेल.
बरं.